उन्हाळ्यामध्ये भाज्यांची चव बेचव लागते आणि काहीतरी चटपटीत खायची आपली इच्छा करते. चला तर मग आज आपण अशी चटपटी शेंगदाण्याची चटणी बनविणार आहोत, जी खायला रुचकर तर लागतेच, पण पोळीसोबत किंवा भाकरीसोबत खायला अतिशय छान लागते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, मी वैशाली, vaishalis recipe marathi तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते आणि माझ्या आजच्या रेसिपीला सुरुवात करते.
तर इथे सर्वात पहिले मी चटणीसाठी लागणारं साहित्य काढून घेतलं. इथे एक वाटी भरून शेंगदाणे मस्त खमंग तव्यावरती भाजून घेतले आणि जाडसर आपण कुटून घेतले. त्यानंतर हे शेंगदाणे मी खलबत्त्यामधून जाडसर कुटून घेतले, म्हणजे एका शेंगदाण्याचे आपल्याला 4 ते 5 तुकडे करायचे आहेत. जर आपण मिक्सरमधून हे बारीक केले तर याचा बारीक कूट होऊन जाणार, म्हणून शक्य असेल तर आपण हे शेंगदाणे खलबत्त्यामधूनच कुटून घ्यायचे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा कापून घेतला, 3 हिरव्या मिरच्या आणि थोडेसे गोडलिंबाचे पानं. अशी संपूर्ण तयारी झाली की गॅसवरती आपण तवा ठेवून घ्यायचा आणि गॅस सुरू करून घ्यायचा. तवा मध्यम तापला की त्यावरती पोहे खायच्या चमच्याने अगदी 1 चमचा भरून तेल घालायचं. या चटणीसाठी आपल्याला खूप जास्त तेल घालायचं नाही आहे आणि तेल ते जे तुम्ही नेहमी कुकिंगसाठी वापरत असाल ना ते घालायचं. आता तेल आपलं मध्यम तापलेलं आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा भरून मोहरी घालून घेतली आणि अर्धा चमचा भरून जिरं घालून घेतलं. मोहरी आणि जिरं आपण इथे छान तडतडून घेतलं. नंतर त्यामध्ये कापून घेतलेले हिरव्या मिरच्याचे तुकडे घालून घ्यायचे आणि अगदी काही सेकंद तुकडे परतले की लगेच त्यावरती आपण कापून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आणि हा कांदा आणि मिरच्या आपल्याला मस्त गुलाबी रंगावरती परतून घ्यायची आहे आणि यावेळी गॅसची फ्लेम मात्र आपल्याला पूर्णपणे लो ठेवायची आहे. अशा प्रकारे मस्त गुलाबी रंगावरती कांदा आणि मिरची परतली ना की छान क्रंचीपणा त्या कांद्याला आणि मिरचीला येतो. तर हे सगळं करण्यासाठी आपल्याला मिनिमम 3-1 मिनिट लागतात. त्यानंतर अशीच कोथिंबीर जी असते आपली कापलेली ती पण घालून घ्यायची आणि सगळं हे व्यवस्थित एकदा परतवून घ्यायचं. हे सगळं परतवून अर्धा ते 1 मिनिट झाला की आपण त्यामध्ये गोडलिंबाचे पानं घालून घ्यायचे. आता इथे जे गोडलिंबाचे पानं वापरले ना, हे मी थोडे ड्राय गोडलिंबाचे पानं वापरले असल्यामुळे वेळाने घातले. जर तुम्ही फ्रेश गोडलिंबाचे पानं वापरत असाल तर ज्यावेळी आपण कोथिंबीर घातली ना त्याचवेळी ते पानं घालून घ्यायचे. आणि इथे तुम्ही बघू शकता छान लालसर कलर आपल्या या फोडणीला आलेला आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा भरून लाल तिखट, एक पाव चमचा भरून हळद घालून घ्यायची आणि तिखट आपण आपल्या आवडीने कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर त्यामध्ये आपण जाडसर कुटून घेतलेला शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आणि हे सगळं लो फ्लेमवरतीच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हे बघा, फोडणी आणि शेंगदाण्याचा कूट इथे व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता सर्वात शेवटी आपण यामध्ये एक अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आणि मीठ व्यवस्थित केलं की त्यामध्ये अशी चवीपुरती साखर घालून घ्यायची. तसंच एक पाव चमचा भरून आपण यामध्ये आमचूर पावडर घालून घ्यायचा आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून मस्त शेंगदाण्याचा खमंग सुगंध सुटेपर्यंत लो फ्लेमवरती ही चटणी आपल्याला परतवून घ्यायची आहे. आणि यासाठी हार्डली आपल्याला 4 ते 5 मिनिट लागतात. आणि तुम्ही बघू शकता आपली खमंग अशी शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी आपण भाकरीसोबत, पोळीसोबत खाऊ शकता, तसेच तोंड लावणी म्हणून सुद्धा वापरता येईल. तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास भरपूर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.